दिवसापूर्वी मी एक अ, बाईट दिलेली होती की कणकवलीमध्ये चोरट्यांचा सुळसुळाट आणि माझे भाऊ अशोक गुरव अ, यांची बाईक अ, दोन ती तीन दिवसापूर्वी कणकवली बसस्टँडच्या समोरून अ, चोरीला गेलेली होती. त्यानंतर मी अ, पोलीस अधिकाऱ्यांना एक आवाहन केलेलं होतं की या ठिकाणी ज्या चोरांचा जो काय सुळसुळाट सुरू आहे तर त्या ठिकाणी आपण आळा घालावा आणि याचीच दखल घेऊन अ, माननीय पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, गुन्हा अन्वेष विभागाचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र शेळके साहेब, पोलीस हवालदार आशिष गंगावणे साहेब या सर्व अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन ताबडतोब अ, जी मोटरसायकल आमची चोरीला गेलेली होती ती देवगड या ठिकाणी पकडली गेली आणि तो एक तरुण मुलगा आहे असं पेपरच्या माध्यमातून कळलं. आणि काल आम्हाला एवढा आनंद झाला की खरोखरच या कणकवली पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी किंवा सिंधुदुर्गातल्या जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब त्याची दखल घेऊन त्या मुलाला ताबडतोब अ, दोन दिवसाच्या आतमध्ये पकडलं गेलं आणि मोटरसायकल आमची परत आम्हाला त्यांनी मिळवून दिली. त्याबद्दल आम्ही संपूर्ण गुरव कुटुंबीय, कणकवली पोलीस स्टेशनचे जेवढे अधिकारी आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे ज्यांनी ज्यांनी या अ, प- तपासामध्ये मदत केलेली आहे या सर्वांचे आम्ही अत्यंत ऋणी आहोत आणि आभारी आहोत. आणि असंच या अधिकाऱ्यांनी इथल्या स्थानिकांना, गोरगरिबांना सहकार्य करत राहावं अशी मी त्यांना विनंती करतो आहे आणि मी त्यांचे पुन्हा गुरव कुटुंबाच्या वतीने आभार मानतो आहे. धन्यवाद.